पोलीस तक्रार प्राधिकरण नेमकं काय आहे?
पोलिसांच्या विरुद्ध तुम्ही तक्रार करू शकता, म्हणजे शिपायापासून ते आयुक्तांपर्यंत किंवा कोणत्याही तो पोलीस अधिकारी असो. प्राधिकरणाकडे तुम्हाला जर का तक्रार नोंदवायची असेल तर ती
एखाद्या सर्वसामान्य नागरिकावरती अन्याय झालाय आणि आता तो गेलाय पोलीस तक्रार प्राधिकरणाकडे आणि तपास होऊन निकाल जो लागला तर नागरिकाकडून लागला समजा, तर पुढे चालून पोलिसांसोबत त्याची दुश्मनी होते, वैयक्तिक दुश्मनी होते, तर त्यावरती काही आहे का याच्यामध्ये काही तरतूद अशी?
समाजामध्ये असं आहे की बाबा पोलिसांच्या विरोधात काही केलं तर पोलिसांकडे कायदा सुव्यवस्थेचं पूर्णपणे ते तक्रार आपल्याकडे काही केली किंवा आपल्याला जेलमध्ये टाकलं किंवा असं काही केलं तर यामुळे लोकांच्या मनामध्ये भीती असते की आमच्यावर काही पोलिसांनी केलं तर मग आम्ही काय करायचं. कारण की पहिल्यांदा कसं होतं की पोलिसांची तक्रार करण्यासाठी सुद्धा पोलिसांकडेच जावं लागायचं. तर आता तसं नाहीये की जिथे आता तुम्ही जाणार आहात ते लोक पोलीस नाहीये. कायदा सुव्यवस्था ही दुधारी तलवार, त्याचा चांगल्यासाठी पण उपयोग होऊ शकतो, त्याचा वाईटासाठी पण उपयोग होऊ शकतो. पण पोलीस तक्रार प्राधिकरण त्याचा पूर्णपणे इन्क्वायरी करूनच एक निर्णय देतं. पोलीस स्टेशनमधून पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही फुटेजेस पोलीस तक्रार प्राधिकरण हे मागवून घेतं.
या प्राधिकरणामध्ये राजकीय हस्तक्षेप असतो का किंवा होऊ शकतो का? तपासाचा प्रक्रिया कशी असते, कशा पद्धतीने तपास केला जातो? नमस्कार, स्वागत आहे तुमचं the M H twenty C S N podcast आवाज मराठीचा मध्ये. मी आहे तुमचा होस्ट रेवन लाड. तर आपण आज चर्चा करणार आहोत पी सी ए म्हणजेच पोलीस कंप्लेंट ऑथॉरिटी, पोलीस तक्रार प्राधिकरण. तर या विषयावरती सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत ॲडव्होकेट सागर पाटील सर. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण सविस्तर माहिती. चला तर मग जाणून घेऊया पोलीस तक्रार प्राधिकरण याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार सर. तर सर, आम्हाला सविस्तर तुम्ही सांगू शकता पोलीस तक्रार प्राधिकरण नेमकं काय आहे?
पोलीस तक्रार प्राधिकरण म्हणजे दुसरं तिसरं काही नसून पोलिसांच्या विरुद्ध तुम्ही तक्रार करू शकता. मेन एक प्रत्येकाला प्रश्न असतो की जर का पोलिसांची तक्रार करायची आहे तर गुन्हा तर पोलीसच नोंदवतात, गुन्ह्याचा तपासही पोलीसच करतात आणि त्याच्यामध्ये पुन्हा म्हणजे इन्व्हेस्टिगेशन काय चालू आहे किंवा काय नाहीये याच्यामध्ये हस्तक्षेप जर का झाला तर पोलिसांचीच तक्रार पोलिसांकडे केली तर त्याची अकाउंटेबिलिटी राहील का, हा प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये असतो. आणि त्यामुळेच ह्या प्रश्नाला इथे फुल स्टॉप भेटतोय आणि पोलीस तक्रार प्राधिकरण हे एक ऑथॉरिटी भारत सरकारने, आपल्या महाराष्ट्र सरकारने त्याला अपॉइंट केलेलं आहे, जेणेकरून की पोलिसांची अकाउंटेबिलिटी राहील आणि पोलिसांवर इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली त्यांचे जे काही ऍक्शन्स आहेत तर त्यांची एक कोणताही पोलिसांचा हस्तक्षेप झाल्याशिवाय एक प्रॉपर त्याची इन्क्वायरी करता येईल. त्यासाठी पोलीस तक्रार प्राधिकरण हे बनवण्यात आलेलं आहे.
सर, हे प्राधिकरण नेमकं का स्थापन केलं गेलं? सर्वसामान्य नागरिकांना याची गरज का निर्माण झाली?
ऍक्च्युली काय आहे की पोलीस तक्रार प्राधिकरण हे का स्थापन करण्यात आलं याचं म्हणजे सिम्पल आहे की पोलिसांकडेच गुन्हा दाखल करायचा, पोलीसच त्याचा तपास करणार आणि त्याच्यामध्ये निष्पन्न काय होणार, ती एक ट्रान्सपरन्सी त्यामध्ये नाहीये. म्हणून पोलीस तक्रार प्राधिकरण हे त्यांच्यावरती स्थापन यामुळेच केलेलं आहे की पोलिसांचे जे गुन्हे आहेत किंवा जे पोलीस प्रशासनामध्ये जे व्यक्ती आहेत, म्हणजे शिपायापासून त्या आयुक्तांपर्यंत किंवा कोणत्याही तो पोलीस अधिकारी असो, तर त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी जर का काही गुन्हा घडला, जसं की रेप केस असतील, आता रेप केस आहे हे झाली आहे समजा एखाद्या पोलीस म्हणजे रक्षकच जर का भक्षक झाला थोडक्यात, तर ते कुठे न्याय मागणार? म्हणून जर का असे जे सिरियस गुन्हे आहे, जर का असं काही झालं असेल तर मग त्याची तपास, त्याची पूर्णपणे त्याचं निरीक्षण करणं, त्याचा तपास करणं, त्याचं पूर्ण एव्हिडन्स वगैरे रेकॉर्ड करणं किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर याची जी अकाउंटेबिलिटी आहे याची कुठे ना कुठे अकाउंटेबिलिटी राहायला पाहिजे. त्यासाठी पोलीस तक्रार प्राधिकरणाची नेमणूक केली आहे की जेणेकरून त्यांच्या सुपरव्हिजन मध्ये ह्या सर्व गोष्टी होतील, इन केस जर का अशी काही घटना घडली तर.
पोलीस तक्रार प्राधिकरणाकडे तक्रार करण्यासाठी नेमकं प्रक्रिया काय असते? ऑफलाईन असतं का ऑनलाईन असतं?
पोलीस तक्रार प्राधिकरणाकडे तुम्हाला जर का तक्रार नोंदवायची असेल तर ती प्रक्रिया पूर्णपणे ऑफलाईन आहे, ऑनलाईनची सुविधा त्यामध्ये नाहीये. तुम्हाला पोलीस तक्रार प्राधिकरणाच्या ऑफिसमध्ये जाऊन एक साधा अर्ज लिहावा लागतो. त्याच्यामध्ये तुमचा जो काही ग्रीव्हन्स आहे की पोलिसांनी तुम्हाला मारहाण केली, शिवीगाळ केली किंवा तुमची तक्रार नोंदवण्यास पोलिसांनी नकार दिला आहे किंवा तत्सम कोणत्याही प्रकारचा ग्रीव्हन्स तुमचा असेल तो तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये पोलीस तक्रार प्राधिकरणाच्या ऑफिसमध्ये जाऊन तो सबमिट करावा लागतो आणि त्यानंतर मग एक त्याच्यावर इन्क्वायरी होते, पूर्णपणे त्याची प्रोसिजर असते, पूर्ण एव्हिडन्सेस तुम्हाला द्यावे लागतात. ज्या पोलिसांच्या किंवा जो कोणी व्यक्ती आहे तत्सम अधिकारी आहे तर त्यांच्या त्यांना समन्स जातात, नोटीस जातात, ते येऊन त्यांचा पण जबाब तिथे दाखल करतात. म्हणजे पूर्ण प्रकारे कोर्टमध्ये जसं आपण केस चालवतो, एव्हिडन्स दाखल करणे, से येणे, ऍडजर्नमेंट घेणे किंवा तुमचा निकाल येणे, ह्या पूर्ण प्रकारची सेम प्रक्रिया त्यानंतर फॉलो केली जाते आणि साधारणतः नव्वद दिवसामध्ये हे पूर्ण प्रक्रिया पूर्ण व्हायला हवी असं कायद्यामध्ये दिलेलं आहे.
Okay sir.
तर थोडासा जास्त पण वेळ लागू शकतो, जसं फॅक्ट्स आणि सर्कमस्टान्सेस असतात त्याप्रमाणे.
सर्वसामान्य लोकांवरती जर अन्याय झाला असेल आणि त्यांना जर कायद्याचं ज्ञान कमी असेल तर त्यांनी त्यांचं पहिलं पाऊल काय उचलायला पाहिजे?
बघा काय आहे की कायद्याचं ज्ञान असणं किंवा नसणं हे अपेक्षित नाहीये, पहिली गोष्ट तर. आणि दुसरी गोष्ट यामध्ये असं आहे सेकंडली की तुम्ही कायद्याचं ज्ञान असो किंवा नसो, कायदा हा आहे तुमच्या पाठीशी उभा. त्यामुळे त्यामध्ये काही असं नसतं की कायद्याचं ज्ञान असावं नसावं. तुम्ही सिम्पली जर का आता तुम्हाला कोणी एक उदाहरण देतो, तुम्ही रस्त्याने जाताय आणि कोणी तुम्हाला डॅश दिला, तर कायदा काय म्हणतो की जर का कोणी तुम्हाला डॅश दिला असेल किंवा तुम्हाला लागलं असेल तर त्याचीही लायबिलिटी बनते की त्यांनी तुम्हाला कम्पेन्सेशन द्यावं. तो कायदा आहे. आता ते तुमच्यावर असतं की नाही तुम्ही कम्पेन्सेशन मागावं, नाही मागावं, कोर्टात जावं, नाही जावं. पण ज्यावेळेस सिरियस इंजुरी होते, कोणाची ऍक्सिडेंट होतो, कोणी डेथ होते किंवा काही होतं, त्यावेळेस प्रत्येक जण मोटर ऍक्सिडेंट क्लेम ट्रिब्युनलमध्ये जातं, तिथे केस दाखल करतं, कम्पेन्सेशन मागतं. आता ते माहिती असो किंवा नसो हा नाहीये, कायदा आहे आणि कायदा तुम्हाला पूर्णपणे ती माहिती पुरवत असतो. ती सिस्टीम अवेलेबल आहे, पोलीस येतात, पोलीस तुम्हाला सांगतात. त्याच्यानंतर आपले जे लिगल एड अथॉरिटीज आहेत त्या पण भरपूर जनजागृती करत असतात की कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी किंवा कायद्याचं नॉलेज लोकांना देण्यासाठी. त्यामुळे आणि आता भरपूर इतके माध्यम झालेले आहेत की जेणेकरून तुम्हाला असं म्हणजे अज्ञान आहे असं नाहीये सध्याच्या काळामध्ये. म्हणून सगळ्यांना आता सगळं माहिती आहे असं कायदा गृहीत धरून चालतो की तुम्हाला कायदा माहीत आहे.
जे काही पोलीस तक्रार प्राधिकरण आहे तर यामध्ये जे काही वरिष्ठ असतात किंवा जे काही सदस्य असतात तर हे सुद्धा पोलीस खात्यामध्येच असतात, पण यामध्ये शंभर टक्के शाश्वती आहे का की तपास निपक्षपातीपणे होईलच?
हो, कारण की पोलीस तक्रार प्राधिकरणाचं जे मेन मोटो आहे, मेन त्याचं जे उद्दिष्ट आहे ते हेच आहे की पोलिसांचा केलेले जे गुन्हे आहेत किंवा जे काय पोलिसांनी तक्रार न घेणे वगैरे वगैरे हे जे ग्रीव्हन्सेस पब्लिकचे आहेत पोलिसांच्या विरोधामध्ये, त्याचा निपक्षपाती आणि ट्रान्सपरंट पूर्ण राहूनच त्याचं ते इन्व्हेस्टिगेशन केलं जातं, त्याचा प्रॉपर निकाल दिला जातो आणि त्यावर कार्यवाही सुद्धा केली जाते.
ओके. यामध्ये अशी काही मुभा किंवा काही आहे का की समजा आता एखाद्या सर्वसामान्य नागरिकावरती अन्याय झालाय आणि आता तो गेलाय पोलीस तक्रार प्राधिकरणाकडे आणि आता जर तपास तपास होऊन निकाल जो लागला तर नागरिकाकडून लागला समजा, तर पुढे चालून पोलिसांसोबत त्याची दुश्मनी होते, वैयक्तिक दुश्मनी होते, तर त्यावरती काही आहे का याच्यामध्ये काही तरतूद अशी?
बघा, यामध्ये वैयक्तिक पर्सनल ग्रजेस वगैरे पोलिसांनी ठेवावेत किंवा नाही ठेवावेत याचा भाग नाहीये. जर का त्यांचे ते गिल्टी त्याच्यामध्ये सापडले तर त्यांच्यावर कार्यवाही होणार आणि जर का कार्यवाही जसा त्यांचा ग्रीव्हन्स आहे, मग ते निलंबन होतं, सस्पेन्शन होतं, तर त्यांचे अधिकार ते हिरावून घेतलेले जातात जो कोणी अधिकारी असतात त्यांचे. तर आता ते डिपेंड आहे की त्यांचा ग्रीव्हन्स किती मोठा आहे आणि त्यांनी किती मोठ्या प्रकारे त्या नागरिकाला त्रास दिला आहे, ते केस टू केस डिपेंड करतं. आणि राहिला प्रश्न की पर्सनल ग्रजेस पोलीस अधिकाऱ्यांनी ठेवणं, मग त्यांना वाटणं की आमच्यामध्ये भीती आहे वगैरे वगैरे, तर हा भाग जो असतो ना, तर ज्यावेळेस कायदा तुमच्या पाठीशी असतो त्यावेळेस तुम्हाला कोणी असं हात लावू शकत नाही. कारण की तुम्ही डायरेक्ट जर का फॉर एक्झाम्पल ए व्यक्तीने पोलिसांची तक्रार केलेली आहे, तर त्या ए व्यक्तीला काही झालं तर पहिला संशय हा पोलिसांवरच जाणार.
त्यामुळे तो स्वतःच असं काही करू शकत नाही. आणि जर का असं काही झालंच, अशा अघटित घटना जर का झाल्यास तर तुमच्या सोबत प्रशासन आहेच आहे.
ओके सर, सर्वसामान्य नागरिक हे पोलीस खात्याला घाबरतात, तर आपण काय सांगू शकाल की पोलिसांना न घाबरता, भीती न बाळगता तुम्ही यांच्या विरुद्ध कशी तक्रार दाखल करू शकतात?
बघा काय आहे की पोलिसांना घाबरतात कारण की पोलिसां एक समाजामध्ये असं आहे की बाबा पोलिसांच्या विरोधात काही केलं तर पोलिसांकडे कायदा सुव्यवस्थेचं पूर्णपणे ते तक्रार आपल्याकडे काही केली किंवा आपल्याला जेलमध्ये टाकलं किंवा असं काही केलं तर यामुळे लोकांच्या मनामध्ये भीती असते की आमच्यावर काही पोलिसांनी केलं तर मग आम्ही काय करायचं. कारण की पहिल्यांदा कसं होतं की पोलिसांची तक्रार करण्यासाठी सुद्धा पोलिसांकडेच जावं लागायचं. तर आता तसं नाहीये की जिथे आता तुम्ही जाणार आहात ते लोक पोलीस नाहीये, की पोलीस तक्रार प्राधिकरण जे ऑथॉरिटी आहे ते पोलीस यंत्रणेपेक्षा काहीतरी वेगळं आहे आणि त्यामुळे नागरिकांना घाबरण्याचं कारण नाहीये, कारण की तुम्ही पोलिसांकडे जात नाहीये पोलिसांची तक्रार करण्यासाठी. पोलीस तक्रार प्राधिकरण हे पूर्णपणे इंडिपेंडंट ऑथॉरिटी आहे जी पोलिसांच्या नागरिकांचे पोलिसांच्या विरोधातले जे काही ग्रीव्हन्सेस असतात ते ते पूर्णपणे त्याचे अर्ज घेणं, स्वीकार करणं, त्याचा तपास करणं. त्याच्यामध्ये जर का असं वाटत असेल की पोलिसांनी जे काही तत्सम जो अधिकारी आहे त्यांनी काही असं जे अनुचित प्रकार केला असेल किंवा काही त्यांचा काही ग्रीव्हन्स आहे तो प्रॉपर आहे, बरोबर आहे, हे जर का निष्पन्न झालं त्याचं जजमेंट देऊन त्याच्यावर ते कारवाई पण करतात. त्यामुळे नागरिकांना घाबरण्याचं कारण नाहीये, कारण की पोलिसांची तक्रार करण्यासाठी त्यांना पोलिसांकडे जावं लागत नाही.
ओके. आता या या प्राधिकरणाकडे दोन प्रकारचे लोक येऊ शकतात, जसे की एक आहेत या कायद्याचा मिसयूज करणारे आणि काही ज्यांना खरंच गरज आहे, या कायद्याची गरज भासते. तर आपण काय सांगू शकाल की म्हणजे एखादा व्यक्ती त्याने गुन्हा केलेला आहे आणि वरतून तो बोलतोय की आपण आता नाही या पोलिसाविरुद्ध आपण पोलीस तक्रार प्राधिकरणाकडे जाऊयात, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही की मिसयूज पण होऊ शकतो ना या कायद्याचा?
बघा काय आहे की कायद्याचा मिसयूज होणार तर तो ते बघा कायदा सुव्यवस्था ही दुधारी तलवार आहे. त्याचा चांगल्यासाठी पण उपयोग होऊ शकतो, त्याचा वाईटासाठी पण उपयोग होऊ शकतो. पण पोलीस तक्रार प्राधिकरण त्याचा पूर्णपणे इन्क्वायरी करूनच एक निर्णय देतं. असं नाहीये की तुम्ही आज गेले, अर्ज दाखल केला आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्या पोलिसावर कारवाई होतीये. त्याची पूर्णपणे इन्क्वायरी होती, त्या पोलिसाचं म्हणणं जाणून घेतात, त्याला नोटीस जाते की तुम्ही तुमचं येऊन म्हणणं मांडा. मग त्या पोलिसाचं म्हणणं जे मांडतात ते सुद्धा ऐकून घेतात. मग ते ऐकून घेतल्यानंतर पुन्हा यांना पुरावे मागतात की तुम्ही जे काही तुम्ही समजा फॉर एक्झाम्पल एक व्यक्ती पोलीस स्टेशनला गेलाय, त्याची तक्रार घेण्यात येत नाहीये, तर मग त्यांना पुरावे मागतात की तुमचे तुम्ही कधी गेले होते, तुमचे अर्ज असतात, त्याचे रिसिप्ट असतात, मग तुम्हाला रिसिप्ट दिली का नाही दिली, तर मग पोलीस स्टेशनमधून पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही फुटेजेस पोलीस तक्रार प्राधिकरण हे मागवून घेतं. जो कोणी पी आय असेल किंवा तत्सम त्यांच्या यंत्रणेनुसार त्याचे सगळे फुटेज मागवले जातं, त्याचं इन्व्हेस्टिगेशन होतं आणि त्याच्यानंतर मग त्याचं फायनल व्हर्डिक्ट येतं की जो काय नागरिक आलेला आहे तक्रार घेऊन ती जेन्युइन आहे का ती खोटी आहे. आणि जर का ती तक्रार खोटी असेल तर जर खोटी तक्रार करण्यासाठी सुद्धा शिक्षा आहे. म्हणजे असं नाहीये की तुम्ही त्याचा सर्रासपणे यूज करू शकता. तुम्हाला ज्यावेळेस खरंच त्रास झालेला आहे त्याच वेळेस तुम्ही जावं, अदरवाईज तुमच्यावर सुद्धा त्याची हे हो तुम्हाला दंड होऊ शकतो आणि दोन वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा पण आहे जर का तुम्ही खोटी तक्रार नागरिकांनी दाखल केली तर. त्यामुळं या कायद्यामध्ये दोघांचाही बॅलन्स ठेवण्यात आलेला आहे.
म्हणजे तपासाचं प्रक्रिया कशी असते, कशा पद्धतीने तपास केला जातो?
बघा, तपास आता सिंपल आहे. ज्यावेळेस एक नागरिक अर्ज घेऊन जातो, त्याचा अर्ज स्वीकारला जातो. अर्ज स्वीकारल्यानंतर त्यांचा जो काही केस आहे त्याला केस नंबर वगैरे टाकणं हे त्यांचं पूर्ण क्लॅरिकल वगैरे कम्प्लीट होतं. त्यानंतर तो जो पोलीस अधिकारी आहे त्यांना नोटीस जाते की तुमच्या विरोधामध्ये अशी अशी तक्रार दाखल झालेली आहे, तुमचे म्हणणे येऊन मांडा. मग त्यांना म्हणणे येऊन मांडण्यासाठी टाइम दिलेला असतो. मग ते त्यांचं म्हणणं काय जे आहे त्या तक्रारीच्या बाबतीमध्ये त्याची प्रत एक त्यांना पोलीस अधिकाऱ्यांकडे पाठवली जाते समन्सद्वारे. ती त्यांना रिसीव्ह करतात, ती तक्रार स्वीकारतात, त्याच्यावर त्यांचं म्हणणं मांडतात. मग दोघांचं पण आर्ग्युमेंट होतं, दोघांचं आर्ग्युमेंट ऐकतात आणि त्याच्यानंतर मग त्याचं व्हर्डिक्ट देतात. तर अशा प्रकारे हे कम्प्लीट होतं. म्हणजे तुम्हाला एव्हिडन्स द्यावा लागतो, त्यामध्ये पूर्ण पुरावे द्यावे लागतात आणि हे सर्व तुम्हाला प्रोसिजर कम्प्लीट करावी लागते.
ओके. सर, या प्राधिकरणामध्ये राजकीय हस्तक्षेप असतो का किंवा होऊ शकतो का?
नाही, कारण की ही जी इंडिपेंडंट बॉडी आहे आणि पोलीस तक्रार प्राधिकरण हे जे ट्रिब्युनल वगैरे जे एस्टॅब्लिश झालेलं आहे तर ते इंडिपेंडेंटली एस्टॅब्लिश झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं काही राजकीय वरदहस्त असण्याची काही अशी संभावना कमी आहे.
चला तर मग वेळ झाली आहे आता इथे थांबण्याची. तर सर, तुम्ही अत्यंत महत्त्वपूर्ण आवश्यक माहिती चांगल्या पद्धतीने आम्हाला समजून सांगितली, तर खूप खूप धन्यवाद तुमचा. जर तुम्हाला हा पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक चॅनेलला.